गवळ्याची राधा कशी आली या लाडाला, गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अग जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला, अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझी नाजूक कंबर जणू हलतू या झुंबर, कधी येशील ग राधे तू माझ्या बरोबर. तुझी नाजूक कंबर जणू हलतू या झुंबर, कधी येशील ग राधे तू माझ्या बरोबर. नाही लावणार मी धक्का तुझ्या डोईच्या माठाला, नाही लावणार मी धक्का तुझ्या डोईच्या माठाला. पोरी जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला, अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तू ग गवळ्याची राधा दह्या दुधाचा ग धंदा, दुधासाठी राधे नाही आळवीन मुकुंदा. तू ग गवळ्याची राधा दया दुधाचा ग धंदा, दुधासाठी ग राधे नाही आळवीन मुकुंदा. अग गवळ्याची पोरी प्रीती फुलून ग जाई, अग गवळ्याची पोरी प्रीती फुलून ग जाई. अग जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अग जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. न जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. एका जनार्दनी राधा लागली हरीच्या नादाला, लागली हरीच्या नादाला सोडून कामधंदा. एका जनार्दनी राधा लागली हरीच्या नादाला, लागली हरीच्या नादाला सोडून कामधंदा. अग रुसू नको राधा थोडं हसून दे जरा. अग रुसू नको राधा थोडं हसून दे जरा. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. अग गवळ्याची राधा कशी आली या लाडाला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. अन जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.